एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने बनवलेली ही मटारची भाजी बनवली ना तर मटर पनीरसुद्धा विसरून जाल, इतकी सुंदर टेस्टी ही रेसिपी बनवून तयार होते. यासाठी मी घेतले आहे 2 उभे चिरलेले कांदे, 3 हिरव्या मिरच्या, 1 मूठभर कोथिंबीर घेतली आहे, 2 टोमॅटो घेतले आहेत, 8-10 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, 1 इंच अद्रकचा तुकडा घेतला आहे. जर एकदा माझ्या पद्धतीने बनवलेली वाटाण्याची भाजी बनवली तर खाणारे तुमचे कौतुक केल्याशिवाय राहणार नाही, इतकी सुंदर ही वाटाण्याची भाजी बनवून तयार होते. वाटाण्याची भाजी करण्यासाठी मी सगळ्यात आधी 2 मोठे कांदे असे उभे चिरून घेतले. एक एक पाकळी याची मोकळी झालेली आहे. आता याला मी डीप फ्राय करून घेणार आहे, पण त्याआधी यात थोडेसे मीठ घालायचे आणि पूर्ण कांद्याला व्यवस्थित मीठ चोळून घ्यायचे. याने आपला कांदा खूप छान फ्राय होईल. आता मी गॅसवर पॅन ठेवून त्यात तेल टाकून घेतले. तेल मी चांगले तापून घेतले. आता मी गॅसची फ्लेम कमी करते आणि कमी गॅसवर छान कुरकुरीत असा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. जवळजवळ 1 मिनटं कांदा मी इथे फ्राय केला आहे आणि तुम्ही बघू शकता कांद्याचा कलर आता खूप बदलला आहे. कांदा डार्क ब्राऊन असा फ्राय आपला होत आला आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करून हा कांदा काढून घेणार आहे. खूप छान फ्राय होऊन तयार आहे. आता आपण घेऊया 2 टोमॅटो. 2 मोठे टोमॅटो मी घेतले आहेत, याची प्युरी बनवून घ्यायची आहे. मुठभर कोथिंबीर, 3 हिरव्या मिरच्या आणि 3-4 लसणाच्या पाकळ्या याची मी पेस्ट बनवून घेतली आहे. 5-6 काजू घेतलेत, काजूची पेस्ट बनवून घेऊया. गॅसवर कढई ठेवून त्यात तेल घातले. यात आता सगळ्यात आधी काही खडे मसाला घेऊया. दालचिनी 2, काळी मिरी 2 लवंगा आणि 2 चक्रीफूल, 1 तेजपान टाकायचं आहे. खडा मसाला तेलात छान परतून घ्यायचा आहे.
खडे मसाले तेलात परतून झाल्यानंतर यात घालायचं आहे आपण फ्राय केलेला जो कांदा होता तो घालायचा आहे. कांद्यामध्ये थोडेसे पाणी घालून मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतला होता. खूप जास्त पाणी यात घालायचे नाही, याच्याने या मसाल्याची चव खूप छान उतरते. 1 मिनिटभर हा कांदा तेलात परतून घ्यायचा आहे. यानंतर यात टाकणार आहे 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट. 1 चमचा भरून अद्रक लसूणची पेस्ट टाकून पुन्हा परतून घेऊया. Apratim Mejwaani Marathi यूट्यूब चॅनलच्या छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. ही रेसिपी तुम्ही फेसबुकवर, इंस्टाग्रामवर टाकू शकता. आता यानंतर यात जाणार आहे टोमॅटोची प्युरी. 2 टमाटे मी मिक्सरला बारीक करून घेतले होते. टोमॅटोचा पूर्ण कच्चेपणा दूर होईपर्यंत टमाटा छान तेलात परतून घ्यायचा आहे. टोमॅटो तेलात परतून झाल्यानंतर आता यात टाकणार आहे हिरवा मसाला, कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या आणि लसूणच्या पाकळ्या घेऊन आपण जो हिरवा मसाला तयार केला होता तो यात टाकलेला आहे. आता सर्व मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. मसाल्यापासून तेल वेगळं होईपर्यंत हा मसाला फ्राय करून घ्यायचा. आता जवळजवळ 10 मिनिटं झालेले, हा मसाला मी तेलात छान फ्राय करून घेतला आहे. आता यात काही सुके मसाले घालूया. यासाठी यात सगळ्यात आधी जाणार आहे 1 चमचा लाल मिरची पावडर, यानंतर अर्धा चमचा हळद, यानंतर यामध्ये टाकणार आहे 1 चमचा धना पावडर. परतून घेऊया. सुके मसाले टाकल्यानंतर मसाला पुन्हा 5 मिनिटांसाठी फ्राय करून घ्यायचा. यानंतर आता यामध्ये टाकणार आहे 1 चमचा गरम मसाला. गरम मसाल्याची पावडर टाकली आहे. कोणत्याही भाजीचा मसाला तुम्ही यात टाकू शकता. व्यवस्थित सर्व मसाला परतून घ्यायचा. आता यानंतर यामध्ये टाकणार आहे हिरवे वाटाणे. हिवाळ्यात मार्केटमध्ये जे हिरव्या शेंगा येतात वाटाण्याच्या, ते वाटाणे घेतले. पुन्हा परतून घेऊया. यानंतर आता यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. सर्व मसाला छान एकत्र परतून घेऊया. एक 5 मिनटं हा मसाला असाच शिजू द्यायचा आहे. आता जवळजवळ 5 मिनटं झालेले आहेत. आता मी यात पाणी घालणार आहे.
पाणी घातल्याच्या नंतर पुन्हा भाजी अशी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता याच्यावर मी 5 मिनिटासाठी झाकण ठेवणार आहे. त्याआधी यात घालूया दही. दह्यामध्ये या भाजीची चव खूप छान येते. दही व्यवस्थित भाजीमध्ये फेटून घ्यायचे. आता जवळजवळ एक 10 मिनटं मी याच्यावर झाकण ठेवून भाजी शिजवून घेणार आहे. 5 मिनिटानंतर झाकण काढून पाहूया. ग्रेव्ही आपली खूप छान तयार होते. आता या स्टेपला यात 1 चमचा काजूची पेस्ट घातली आहे. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खूपच छान जबरदस्त असा सुगंध येतोय भाजीचा. खूप छान टेस्टी अशी बनवून तयार होते ही वाटाण्याची भाजी. पुन्हा झाकण ठेवून 10 मिनिटं भाजी शिजवून घ्यायची आहे. 10 मिनिटानंतर झाकण काढून बघूया. खूप छान सुगंध येतोय भाजीचा. वाटाणेही छान शिजलेले दिसत आहेत. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. भाजी आपली इथे तयार झाली आहे. चपाती, नान किंवा फुलक्यांसोबत तुम्ही खाऊ शकता.
वाटाण्याची भाजी बनवण्यासाठी वाटाण्याच्या शेंगा घेतल्या. यानंतर मी घेतले आहे 2 कांदे उभे चिरून घेतले, कोथिंबीर घेतली आहे, 2 टोमॅटो घेतले, 8-10 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच अद्रकचा तुकडा घेतला आहे.